जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण व्हावं असं वाटतंय?
तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महायुतीचेही उमेदवार आहेत, परंतु माझ्या हिशोबाने जर जवळचा व्यक्ती जर म्हटलं तर माझं प्रतिनिधित्व या नात्यानं खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनाच जाईल, कारण ते भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करू शकतील आणि गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून त्यांची नाळ जी आहे तर ती भारज या आमच्या आपल्या गावाशी जुटलेली आहे असं मला वाटतं.
उत्तम बाळूबा भुते.
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
रावसाहेब पाटील दानवे दादा.
अं, रावसाहेब पाटील दानवे दादाच का व्हावं असं वाटतं तुम्हाला?
त्यांना कार्य म्हणजे खूपच मोठं केलेलं आहे आणि गावाचा विकास बी भरपूर केलेला आहे आणि आज त्याच्या अपेक्षा आहे गावाचा विकास व्हावा म्हणून.
बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, आपलं नाव काय आहे दादा?
समाधान दामले.
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब.
रावसाहेब पाटील दानवे व्हावं वाटते वाटते तर मग यांच्या मार्फत जसं त्यांनी गावामध्ये आपल्या भारत गावामध्ये विकास कामं केलेल्या बाबतीत तुम्ही आढावा देऊ शकता का?
हो, या अगोदर मी दोन हजार नऊला माननीय कल्याण काळे साहेबाचं काम दोन हजार नऊला केलं होतं. या बाबाचा ना नंबर माहिती आहे मला. मी इतकं कार्य काम करून मला एक फोन आलेला नाही. दादाचं काम मी अगोदर केलेलं नव्हतं, दादासाठी फिरलो नव्हतो, तरी पण दादा माझा फोन घेत होते, भाऊ फोन घेत होते आणि.
नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे?
मी नारायण हिरालाल फुसे.
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अं, खासदार कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
खासदार आपले दादा रावसाहेब दानवे दादा.
अं, दादाच का व्हावं असं वाटतंय?
दादा व्हावं वाटते म्हणजे खरं म्हणजे आता आपल्या मतदारसंघामध्ये एवढा मोठा माणूस होणे नाही, कारण दादाचा आता पस्तीस तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्यामागं त्या एवढा मोठा कार्यकर्ता आपल्या जिल्ह्यातून होणार नाही. परत त्यांनी फार मोठे विकास कामं केलेले आहे. आता आमच्याच गाव म्हणजे आपल्या गावामध्ये तीस कोटी रुपयाची कामं त्यांनी दिलेली आहे.